आज आपण भरलेली कंटुलेची भाजी बनवूया. बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आमच्या इकडे याला kantule असं म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. ही भाजी फक्त पावसाळ्यात खायला मिळते. माझी आई ना हरभऱ्याची डाळ टाकून ही भाजी बनवते. आज मी वेगळ्या पद्धतीने ट्राय केली. त्यासाठी एक मसाला बनवायचा आहे. एक वाटी शेंगदाणे, तीळ डाळवर टाकून भाजून घेतलं. खोबर किस, लाल तिखट, किचन किंग मसाला, गरम मसाला, धने पावडर, काश्मीरी लाल मिर्च, हळद, चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला फिरून घेऊ. अगदी वांग्यासारखं कंटोलीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल, जिरे तडतडली की कांदा, टोमॅटो भाजला की लगेच त्यामध्ये kantule टाकून अगदी थोडं पाणी टाकून वाफेवर भाजी शिजून घ्यायची. बघा, मस्त अशी भरलेली कंटुलेची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.